नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज माननीय बाळासाहेब लक्ष्मण राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मौजे सातेवाडी, तालुका खटाव इथे संपन्न झालं आहे. या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात मित्रांनो विठ्ठल नानासुद्धा आले आहेत आणि विठ्ठल नानांनी आज नक्की कोणती गाडी गटपास केली तर मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. पी थ्री लाईव्हवरती मित्रांनो नांदेड सिटीकरांचा घरचा साज भारत आणि लंपी हा घरचा साज मित्रांनो गट क्रमांक बत्तीसमध्ये खुला असं गटपास केला आहे. पब्लिकने गाडी लागली होती आणि गाडीवरती स्वतः विठ्ठल नाना बसले होते. विठ्ठल नानांनी मित्रांनो ही गाडी गटपास केली आहे आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. चांगला असा स्पीड लागला होता मित्रांनो भारतला आणि भारतसोबत घरचा साजच होता लंपी. जाऊन बघू शकता गट क्रमांक बत्तीस. मित्रांनो पित्र लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. मित्रांनो तेजा अजून आलाय की नाही अपडेट नाही, अपडेट आले तर नक्की सांगेल. तर कशी वाटले व्हिडिओ, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नियमित आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.